सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव. कालपासून आपण पाहतोय सोशल मीडियाला एकच मुद्दा गाजतोय, तो म्हणजे कंगना राणावत ह्या. आणि आपण बघतो की प्रसिद्ध अभिनेत्री कंगना राणावत ह्या नवनिर्वाचित खासदार आहेत आणि काल एका व्यक्तीने त्यांच्या एका महिलेने त्यांच्या थोबाडीत मारलेली आहे. ती का आणि कुणी मारली याचं अगदी थोडक्यात आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. काल आपण बघितलं की त्या दिल्लीकडे येत असताना चंदीगड एअरपोर्टवर उतरल्या असताना त्या ठिकाणी सी I S एफच्या जवान क कुलविंदर कौर यांनी त्या ठिकाणी त्यांच्या तोंडात मारली, त्यांच्या गालात मारली, थप्पड मारली त्यांना. नवनिर्वाचित खासदार असलेल्या कंगना राणावत यांच्या तोंडात मारली. ज्यावेळी आपण पाहतो की सुरक्षा रक्षक आणि त्या ठिकाणची चेकिंग झाल्यानंतरचा तो क्रम आहे आणि त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये चक्क दिसत आहे की त्यांनी त्या महिलेने कंगना राणावत यांच्या थोबाडीत मारलेली आहे. पण ती का मारली याचं ज्यावेळी त्या महिलेने स्वतःचा रोष त्या ठिकाणी व्यक्त केला आहे त्यावेळी ती बोलताना बोलते की माझ्या आईबद्दल यांनी एक वेळ काय बोललं होतं. तर तो घटनाक्रम आपण समजून घेतला पाहिजे. या गोष्टीला दोन ते तीन वर्ष झाले, ज्यावेळी <clears throat> जुलमी असे तीन कृषी कायदे शासनानं आणले होते आणि ते त्याची अंमलबजावणी करण्याचा खटाटोप जेव्हा शासन करीत होतं, मोदी सरकारच्याच काळातली ही गोष्ट आहे. त्या काळामध्ये आपण बघितलं की जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष पंजाबचे लोक रस्त्यावर उतरले होते. ते घरीसुद्धा गेले नाही, जेवण खावण सगळं सामान घेऊन ते आले होते आणि रस्त्यावर ते आंदोलन चालू होतं. आणि जोपर्यंत ते कायदे मागे घेतल्या जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका त्या ठिकाणी होती. घरदार सोडून लोक रस्त्यावर आले होते आणि रस्त्यावर रात्रंदिवस तिथंच खाणं, तिथंच झोपणं, त्या ठिकाणी लोक येऊन त्यांनी तंबूच ठोकला होता शासनाच्या विरोधात, कारण ते कायदेच तेवढे जुलमी होते आणि ते कृषी कायदे रद्द करावेत यासाठी त्या ठिकाणी असंख्य लोक त्या कायद्याच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले होते. आणि त्यावेळी त्या ठिकाणी काही महिला म्हणजे अनेक महिला होत्या, त्यात एक महिला या कुलविंदर कौर यांच्या आई होत्या आणि त्या म महिलांबाबत कंगना राणावत यांनी असं वक्तव्य केलेलं होतं की ह्या ज्या महिला आहेत ना इथं आणलेल्या, तर ह्या शंभर रुपये रोजाने आणलेल्या आहेत. म्हणजे ह्या ज्या महिला आहेत त्या आंदोलनासाठी आलेल्या नाहीत, तर ह्या रोजाने आणलेल्या आहेत. शंभर रुपये रोज यांना दिला जातो आणि त्या महिला इथं बसतात. एवढं घाणेरडं वक्तव्य, इतकं माजूरडं वक्तव्य त्यावेळी कंगना राणावत यांनी केलेलं होतं. आणि मग साहजिकच आहे की एखाद्याच्या मनात जेव्हा तुमच्या आईविषयी कोणी बोलतंय, तुमच्या बहिणीविषयी कोणी बोलतंय, तर त्याच्या मनामध्ये तो रोष असणं हे साहजिकच आहे. कारण साधी गोष्ट नव्हती. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण समजून घेतली पाहिजे, ती महिला ऑन ड्युटी होती, ती महिला वर्दीत होती. याचा परिणाम काय होऊ शकतो, कारण ती महिला स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट आहे, ती सरकारी नोकरीत आहे आणि सी I S एफची ती जवान आहे. मग याचा परिणाम काय होऊ शकतो हे तिला निश्चितच माहीत होतं की जर आपण असं टोकाचं पाऊल उचललं तर याचा परिणाम काय होऊ शकतो, याचीही तिला कल्पना होती किंवा त्यानंतर लगेच तिला ताब्यात घेण्यात आलं. आता इथून पुढची तर कारवाई तिला फार कठीण जाणार आहे हे सगळं, पण तरीसुद्धा एखाद्याच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीविषयीचा रोष तो किती तिने कंट्रोल केला असेल. तीन वर्ष तिने यानंतर या गोष्टीला झालेले आहेत, पण एक दिवस मी या गोष्टीचा बदला घेईल हे तिनं त्यातून दाखवून दिलं आहे. आणि हेच खरोखर क्रांतिकारी पाऊल आहे त्या महिलेने उचललेलं, कारण स्वतःच्या मनामध्ये असलेला रोष एक दिवस का होत नाही, मला ज्या दिवशी संधी मिळेल मी त्या दिवशी मग ती व्यक्ती कितीही मोठी असेल मी ते नक्की त्याचा बदला घेईल हे त्या महिलेनं आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि खरोखरच सल्यूट त्या महिलेला, क्रांतिकारी पाऊल तिने उचललेलं आहे. या अशा पद्धतीच्या धाडशी महिला आणि धाडशी महिलांचं कौतुकच व्हायला पाहिजे असं मी म्हणेल. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.